कारण मी नवीन घालणार आहे, तर ह्याला पण नवीन कपडे घालायचे.
आधीपासून तयारी कर. हो. आज सगळा हिच्या मर्जीसारखा.
<laughs> त्या ज्वेलरीसाठी जी धावपळ केली असेल ना मी,
मग ती ज्वेलरी असू दे, तिची मेहंदी, नंतर नेल्स, पूर्ण म्हणजे ना इथे पिंपल आला होता <laughs> खूप मोठा.
मेकअप पासून सर्व. खूप मोठा पिंपल आला होता, तसं वाटत पण नाही की वन इयर झाला.
हो. Hello everyone, welcome back to the new vlog. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि आजच्या व्लॉगला सुरुवात दुपारी होत आहे, कारण की संडेच्या दिवशी तुम्हाला माहितीच आहे सगळं आरामात आणि मस्त होतो. सो हा ज्या दिवशी vlog येईल त्या दिवशी असेल आमची engagement anniversary. म्हणजे आज मंडेच्या दिवशी vlog येईल पंचवीस नोव्हेंबर, ह्या दिवशी आमची engagement anniversary असेल. तर सेलिब्रेट आम्ही आज करणार आहोत. तर कशा प्रकारे सेलिब्रेट करणार आहोत, काय काय होणार आहे, हे सगळं तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर नक्की vlog पूर्ण बघा, तुम्हाला मजा येणार आहे. सो आता आलेलो आहे सोरोस किचनमध्ये आणि स्वप्नाली लंचसाठी बनवत आहे डोसा, कारण की खूप दिवस झाला डोसा नाही खाल्लेला आणि आता लाईट खायचं आहे, कारण संध्याकाळी आम्हाला जायचं आहे बाहेर डिनरसाठी. सो तुम्हाला आता दाखवतो कशा प्रकारे डोसा प्रिपरेशन चाललेलं आहे ते. तर इकडे आहे <clears throat> भाजी डोसासाठी आणि ही चटणी बनवले.
चटणी. हे घे.
तर मित्रांनो या जेवायला, मस्त. ॲक्च्युली डोसाची डोसाची टाकलीच नाही ना,
डोसाची रेसिपी नाही टाकत.
डोसाची रेसिपी अजून टाकलेली नाही आहे, पण डोसा खूप छान बनवते. तर चटणी आणि ती सांबर कधीतरी टाकू डोसाची रेसिपी. सो आता जेवून घेतो. सो मस्त असे चार पाच डोसे खाल्लेले आहेत आणि <clears throat> स्वप्नालीचा अजून चाललेलं आहे खाणं. तर ॲक्च्युली आमचा आत्ता काही दुपारी काहीच प्लॅन नाही आहे, थोडीशी शॉपिंग वगैरे करायची आहे, बघूया ते व्लॉगमध्ये घेतला तर घेईल, नाहीतर सगळा प्लॅन जे आहे ते संध्याकाळचाच आहे.
सो मित्रांनो, कसा होता सनसेट? छान होता ना? I hope so या कॅमेऱ्यामध्ये छान असा कॅप्चर झाला असेल, बट असं बघायला डोळ्याने खूप छान वाटत होता. तर काय झालं, आम्ही गेलो होतो पनवेलला, तर जाता जाता मस्त ब्रिजवर ना सनसेट व्ह्यू दिसत होता, सो कॅप्चर केला. पनवेलला जायचं कारण का, कारण की मी माझा वॉर्डरोब बघतोय तेव्हा कपडेच नाहीत, सगळे आहेत जुने, नवीन असे कपडेच नाहीत, नवीन सगळे राहिलेत नागोठण्याला, इथे मी आणलेच नाही. सो <laughs> रि रिपीटचा प्रश्न नाही, ही ही अजून तयार पण नाही झाले, कधीपासून तयारी कर.
नाही नाही, खूप सारे कपडे आहेत पण ह्याला रिपीट नाही करायचे, कारण मी नवीन घालणार आहे तर ह्याला पण नवीन कपडे घालायचे आहेत म्हणून.
हो हा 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 तर ते तसंच समजा. तर त्यासाठी मी ऑन the spot हा शर्ट प्लस टी शर्ट असा कॉम्बो आहे, घातल्यानंतर समजेल कसा आहे ते.
<laughs>
तर बघूया, आता निघत आहोत. तरी तयारी करायला एवढा टाइम लावते ना, बाप रे बाप.
नाही.
<laughs> बघा तुम्हाला दाखवतो आता. आता वाजलेले आहेत सहा, सहा वाजून चार मिनटं झालेली आहेत आणि बघूया हा किती वेळात तयार होते ते समजेल तुम्हाला. तर बघूया आता हाफ अन आवर.
हाफ अन आवर मध्ये मी तयारी.
आत आम्हाला निघायचं आहे साडेसातला इथून, कारण की आम्ही टेबल बुक केला आहे साडे साडेआठचा टेबल बुक केला आहे.
निघू आपण.
कुठं जाणार आहोत, कुठे जाणार आहोत ते सांगणं सांगितलंच नाही नंतर.
मी बुक केलं
ठीक आहे ठीक आहे, नंतर जेव्हा जाऊ तेव्हा समजेल आम्ही कुठं जाऊ.
सरप्राईज, पण मी सर्व बुकिंग केली आहे.
हां, हिनी ही प्ले प्लेस पण हीच डिसाईड प्लेस पण हिनीच डिसाईड केले, काय खायचं ते पण हीच डिसाईड करणार आहे.
मी आज प्लेस डिसाईड केली आहे, मी बुकिंग केली आहे, कारण की रोहित खूप बेकार प्लेस डिसाईड. येस.
बेकार प्लेस नाही मी डिसाईड करत. ॲक्च्युली काय आहे, मला असा इंडियन टाईपमध्ये लागतो आणि हिचा जरा चॉईस थोडी वेगळी आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. पण ही खात काय नाही. मी जेव्हा मी बालीला गेलो होतो ना, मी सगळा काय ट्राय केला, हिने काय ट्राय नाही केला.
शी
शी बोलते, मस्त खायचा खूप छान लागत होता.
काय पण
आणि हा बघा, हा हिने काय घेऊन आले मिंत्रावर ना, तर तो घातल्यावर समजेल.
जम्प.
तर मित्रांनो झालेले डॉट साडेसात आणि स्वप्नाली परफेक्ट साडेसातला तयार आहे. स्वप्नाली अजून तयारीच करते वाटतं.
नाही झाली हा मी तयार.
<laughs> डॉट साडेसातला परफेक्ट तयार झाली आज, म्हणजे फर्स्ट टाइम तयार झाली हा साडेसातला. नाहीतर हा हो हो नाहीतर आज हा नागो नागोठण्याला होते, पण इथे जर आम्हाला कुठे जायचं असला ना तर फिफ्टीन ट्वेंटी मिनिट एक्स्ट्राच होतात.
नाही असं काय नाही. आणि नागोठण्यामध्ये मी नाही होत टायमावर.
तर आज परफेक्ट व्हिडिओमुळे साडेसातला तयार आहे.
नो.
सो आता आम्ही निघत आहोत. सो आता आम्ही आलेलो आहोत the Atrangii sky lounge. काय अतरंगी हाऊस ना, या the Atrangii house sky लॉन्चमध्ये स्वप्नालीने decide केलेले प्लेस.
काय
सो चला बघूया वरती आता काय काय असेल, चांगला छानच असेल स्वप्नालीने केले तर. तर जाऊन बघूया.
तर मित्रांनो, आता आम्ही टेबल रिझर्व केला होता आधीच स्वप्नालीनी आणि इथे तुम्ही बघू शकता फुल आहे टेबल, पूर्ण रिझर्व आहे. तर मित्रांनो, ॲक्च्युली आम्हाला तो तिकडचा व्ह्यू पाहिजे होता आणि तिकडे तुम्ही बघू शकता तिकडे पूर्ण हाय टेबल्स आहेत आणि हाय टेबल्समध्ये कम्फर्टेबल वाटत नाही. सो आम्ही इथे घेतला, डिसाईड केला बसायचा. आणि तिकडनं आता काही व्ह्यू पण दिसत नाही ॲक्च्युली. तिथे सात साडेसहा सात वाजता आले ना तर खूप छान सनसेट व्ह्यू दिसतो, पण it's okay. तर आता थोड्याच वेळात तुम्हाला मी पूर्ण दाखवीन हा लॉज खूप छान आहे. आता आता पहिले ऑर्डर देतो काय काय द्यायचे ते, मॅडम जी डिसाईड करतात काय ऑर्डर द्यायचे. आज सगळा हिच्या मर्जीसारखा आहे. सो जस्ट ऑर्डर दिलेली आहे आणि मित्रांनो डिशेसचे नाव आहेत ना खरंच अतरंगी आहेत एकदम. काय काय दिलेली आहेस ॲक्च्युली आम्ही ॲक् अतरंगी ॲक्च्युली आम्ही काय देणार होतो आधी आपण स्टार्टरमध्ये?
काय अतरंगी नाही दिलंय, नॉर्मल आहे. चिकन चिमी चांगा.
<laughs> चिमी चांगवांग असं नाव होतं, हां असंच.
ए चिमी चांगा.
तर ते सगळं होता, बट आम्ही आता ऑर्डर दिलेलं आहे विंग्स, अजून काय काय दिलेलं आहे, एक सूप दिली.
येऊ दे रे, येऊ दे, येऊ दे.
ठीक आहे, आल्यावर समजेल तुम्हाला. सो मित्रांनो हा बघा पूर्ण सिटिंग एरिया आहे, आता फुल पॅक आहे आणि त्या साईडला प्रोजेक्टर लावला आहे आणि इकडे प्रोजेक्टर लावले आहे. तर ऑप्शन चालू आहे, त्या साईडला चालू आहे कबड्डी आणि हा पूर्ण आउटसाईड एरिया आहे. इथे नंतर इथे नंतर आम्ही येऊ तेव्हा समजेलच तिकडे. आणि त्या साईडला लॉन्ज आहे. तर आधी आम्हाला लॉन्जमध्ये ॲक्सेस आधी आम्हाला लॉन्जमध्ये भेटत होता, बट आम्ही गेलो नाही कारण की ते पूर्ण असं कोंडल्यासारखा होता. आणि इकडे मस्त आहे आउटसाईडला, खूप छान वाटतोय. सो मी काय टायमिंग आहे बघ. तर मित्रांनो जस्ट ऑर्डर दिलेली आहे आणि आमचं असंच डिस्कशन चालू होता, म्हणजे काल परवापासूनच चालू आहे. जशी आमची engagement anniversary जवळ आले तसं <laughs> आमचं तेच चालू आहे की किती लवकर टाईम गेला. ॲक्च्युली समजला पण नाही, एक वर्ष कधी निघून गेला ना समजला पण नाही.
समजलं पण नाही एक वर्ष कधी झालं.
आणि मग नंतर ते सगळा फ्लॅशबॅक झाला की
जोरात बोलतो.
बरोबर बोलतोय, जोरात बोलतोय ना, बरोबर बोलतोय. <laughs> हिला खूप हळू बोलायला लागतो तर कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही होणार. तर ॲक्च्युली आम्हाला ते फ्लॅशबॅक झालं खूप की कसं होतं की engagement च्या एक दोन दिवस आधी मी एकदम रिलॅक्स होतो, मला काहीच टेन्शन होतं. मी हिला रील पाठवतो, ती रील होती बघा, मुलं मस्त आरामात बसलीत, पोरी सगळ्या तयारी करतायत. माझी माझ्या कपड्यांपासून ते सगळं सगळं नीट सेट झाला होता आधीच आणि हिचा सगळा गडबड चालू होती, तर ते सगळं फ्लॅशबॅक झालं खूप.
नाही, ह्याचे engagement चे जे दोन्ही आउटफिट्स होते ना ते एकाच दिवसामध्ये हे झालं ना, तो सिलेक्ट केले ह्यांनी.
हां, एकाच एकाच दिवसामध्ये माझ्या सिलेक्ट झालं.
माझे आउटफिट्स दोन होते तर
आणि
जी साडी होती ती तर आउटफिट्स तर झाले सिलेक्ट, पण त्याच्या ज्वेलरीसाठी जी धावपळ केली असेल ना मी, बापरे!
मग ती ज्वेलरी असू दे, तिची मेहंदी, नंतर नेल्स, पूर्ण.
मेकअप पासून सर्व.
म्हणजे मुलींना कसं असतो, मुलींचा खूपच असतो आणि मुलांचा कसा सगळा सेट असतो, काय जास्त घ्यायला लागत नाही नॉर्मल.
मी engagement च्या साडीचा फोटो हे करेन, पॉपअप कर.
हां, तुम्हाला मी फोटो दाखवेन आणि शॉर्ट्स शॉर्ट्स पण गेलेच असतील त्याच्यावरती.
तर अ, त्या साडी हो. त्या साडीवरची अ, ज्वेलरी घालायची होती मला. सो मी त्या साडीवर तीन हार आणले. कारण की मी पहिला आणला तो जमला नाही. मग दुसरा बोलू की नको हे?
बोल बोल.
थांब सांगते हां. तो engagement ची engagement ला मी दोन आउटफिट घातले होते. फर्स्ट विधीसाठी साडी वेअर केली होती आणि नंतर घागरा घातला होता. सो घागरा तर सॉर्टेड होता. स्टिच केल्यानंतर फक्त ज्वेलरी होती. नॉर्मल अमेरिकन डायमंड घेतलं होतं मी. बट जे साडी होती ना त्यासाठी मला सोन्याचा हार घालायचा होता, जे डॅडनी घेतला होता. ठीक आहे. सो तो लाँग होता. तर त्यासोबत मला एक चोकर सेट हवा होता. ठीक आहे. तर तर मी गे दादरला गेली होती शॉपिंग करायला ज्वेलरीसाठी. मी हार घेतला. घरी आली आणि घालून बघते तर ते टोटली मिसमॅच होत होता. ते काही जमतच नव्हतं. मग मी सेकंड टाईम परत गेली आणि त्या हारला मॅच होईल तसा एक मी सेट घेतला राजवाडी. पण मी घरी आली तर मला परत <laughs> तो नाही जमला. मग फायनली मी तिसरा टाईम परत गेली आणि मी एक मीनाकारी घेऊन आली आणि मग ते जमलं.
हे अशी गडबड चालू होती, खूप होता. म्हणजे ही जी धावपळ खूप होती आणि हिनी साडी सिलेक्ट केली तर त्याच्यावरती मी आउटफिट माझा सिलेक्ट केलेला, हिचा घागरा झाला तर त्याच्यावरती मी माझा आउटफिट एकाच दिवसामध्ये मध्ये सिलेक्ट करून सगळं काही फायनल करून आलो होतो.
हां.
हिलाच खूप वेळ लागला आणि खूप तयारीला. आता हे बोलायला गेलो ना तर खूप काय काय स्टोरी आहेत, खूप सगळं आहे.
एक लाँग व्हिडिओ बनेल फक्त engagement outfit, jewellery आणि त्यांची शॉप.
एक हा बघ outfit हो, आणि त्याचे शॉप्स, त्याची शॉपिंग कुठनं केली काय, एक मोठी अशी व्हिडिओ बनेल. तो ह्या व्हिडिओमध्ये नाही, नंतर काहीतरी व्हिडिओ बनवू त्याच्यावरती, कारण की खूप एक्स खूप काय आहे engagement वरती सांगायचा गेला तर, कारण की त्याची. आणि नेमका मला ना इथे पिंपल आला होता, <laughs> खूप मोठा पिंपल, बट त्याला कव्हर केला मी, कसा केला कव्हर काय माहिती, आणि झाला.
खूप मोठा पिंपल आला होता. हा ना, आधी पिंपल पॅच घालून आला होता.
आणि ते फोटो <laughs> तो वेगळा तो वेगळा एक फन पार्ट आहे.
हां.
ओके, तर हे अशा टाईपमध्ये झाला तर ते आता मला आठवतो ना, तर खूप आम्ही बोलतो आणि हसत असतो दोन तीन दिवसापासून, आणि ते एक्सपिरियन्स खूप डिफरंट आहे.
नाही, पण खरंच असं वाटत पण नाही की वन इयर झालंय. म्हणून असं वाटतंय आताच म्हणजे ते सर्व झालंय.
हो, एक वर्ष एक वर्ष असं बघता बघता निघून गेला. आणि दोन महिन्यांनी आमची ॲनिव्हर्सरी ॲनिव्हर्सरीसुद्धा येईल, वेडिंग ॲनिव्हर्सरी, त्यालासुद्धा एक वर्ष होईल. तो पण कधी समजत नाही की कधी हा वर्ष निघून जातोय आणि कधी, म्हणजे असं वाटतं की आत्ताच हे सगळं मुमेंट झालेले आहेत आणि आताच आपली engagement झालेली आहे, आताच आपलं लग्न झालेलं आहे. बघता बघता वर्ष निघून गेलं, काही समजलंच नाही. सो अशा प्रकारे तर आता आमची ऑर्डरसुद्धा आलेली आहे.
So आता आमचा पहिले आलेला आहे mocktail, the night vision.
Night vision आणि corn
Okay, आणि मी सूप. सो आता स्टार्टरमध्ये chicken wings, barbecue chicken wings आणि चिकन ओव्हरलोडेड पिझ्झा. मित्रांनो, हे खरं सांगू, हा आहे ना अं, आपला जो स्वप्नाची तुम्ही सोरस किचनवरती रेसिपी बघत असाल ना, चिकन शोरबा एक सेम आहे. समोर मस्त गाणे चालले आहेत. होप सो यूट्यूब कॉपीराईट नाही देणार, होप सो, नाही तर यूट्यूब कॉपीराईट देण्यात एक्सपर्ट आहे. तर अं, तर मी हे ट्राय करतो. कसा आहे पिझ्झा? छान आहे पिझ्झा, बघू.
फोटो एकाचा पण नाही काढलास ना?
छान आहे पिझ्झा.
देखूं तुझे या देखूं तुझे नजारे, मुश्किलों है ये मेरा। माना तेरी सूरत की है चाबी सौ का मेरे दिल बचना भी कहा ये तेरी चाल
आमचं आता सेलिब्रेशन झालेलं आहे, शॉर्ट सेलिब्रेशन. पण छोड़ेंगे तोड़ेंगे मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. लाजते जाम, <laughs> खूप लाजते. अतरंगी अतरंगी बी अतरंगी. सो आमचा झालेला आहे जेवण आणि बिल सुद्धा आलेलं आहे. तर अ, एवढा झाला टोटल. आणि बॉटलचा सांगायचा राहून गेला, पिझ्झा वन फिफ्टी रुपीज आहे.
पल पल मुझे तू सताती है, क्या बात है। तेरे ही सपने लेकर के सोया, तेरी ही यादों में जागा तेरे।
तर मगाशी बोललो ना मित्रांनो, संध्याकाळच्या टायमाला हा व्ह्यू खूप छान दिसतो. सनसेट पूर्ण इथनं होताना दिसते. आता फक्त असाच रोड वगैरे दिसतोय. सो मित्रांनो, अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. आता नंतर जर काय झाला तर मी ब्लॉग करेनच. पण हा रेस्टॉरंट असा खूप छान आहे आणि व्ह्यूसुद्धा खूप छान आहे. जेवण वगैरे पण खूप छान होतं, ॲम्बियन्स खूप छान आहे, ओव्हरऑल खूप छान आहे आणि नक्की व्हिजिट करा फॉर चेंज आणि खूप छान वाटते येऊन. <laughs> तर अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केली आमची engagement anniversary. तर वेडिंग ॲनिव्हर्सरीचा बघूया काहीतरी होईल प्लॅन तोपर्यंत. आणि बघा हा एरिया आहे, बघूया नंतर. आता खूप काही केलं ते काही सांगू शकत नाही आपण ब्लॉगमध्ये, जेवढा काही तुम्हाला दाखवता आला तेवढा दाखवला. तर होप सो तुम्हाला आपला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला हां, आणि खाली कमेंट करून विश करा, बरं वाटेल तुम्ही विश केल्यानंतर.
सबस्क्राईब करा.
आणि चला तर परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.
Bye.